नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रामधले माजी गृहमंत्री आणि एक विलक्षण व्यक्तिमत्व असलेले सुशील कुमार शिंदे सध्या वादग्रस्त ठरलेले आहेत. वादग्रस्त विधानं आणि सुशील कुमार शिंदे ही थोडीशी जोडी कायम जुळलेली आपण बघितलेलं आहे. तेव्हा सध्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी एक असं विधान केलेलं होतं की दोन हजार बारा साली मी गृहमंत्री झालो, त्याच्यानंतर काय करावं म्हणून मी सल्ला विचारला होता विजय धर जे शिक्षण तज्ञ आहेत त्यांना, आणि त्यांनी मला असं सांगितलं की तू इथे तिथे उगाच भटकत बसू नको, तू स्वतः लाल चौकामध्ये जा, तिथली परिस्थिती बघ, तिथल्या लोकांना भेट, त्यांचं म्हणणं काय ते समजून घे. त्यांच्या या सल्ल्यानुसार मी तिथे गेलो खरा, लाल चौकामध्ये गेलो, लोकांना भेटलो, परंतु एक चित्र उभं राहिलं की देशाचा केंद्रीय गृहमंत्री हा निर्धास्तपणे लाल चौकामध्ये जाऊ शकतोय आणि सर्वत्र फिरू शकतोय, पण प्रत्यक्षामध्ये मात्र परिस्थिती अशी होती की मी घाबरलेला होतो. त्यांनी शब्द वापरलेला आहे, खरं तर माझी फाटलेली होती, मला मी घाबरलेला होतो की काय होणार पुढे. तेव्हा एक केंद्रीय गृहमंत्री म्हणून सुशील कुमार शिंदे तिथे गेलेले होते, सर्व प्रकारचं संरक्षण त्यांना तिथे उपलब्ध होतं आणि तरी सुद्धा त्यांना तिथे वावरताना जर का भीती वाटली असेल, घाबरले असतील ते, तर काश्मीरचं जे वातावरण आहे ते त्या काळामध्ये कसं होतं याचा मित्रांनो थोडा तुम्ही विचार करून बघा. दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये आणि त्याच्यापैकी पहिले मी सांगणार आहे ते सुशील कुमार शिंदे यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल. अत्यंत लहानपणापासून अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमधून वरती आलेला आणि मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली ही व्यक्ती जी आहे तिच्या अंगामध्ये खरोखरच काही ना काही असामान्य गुण असल्याशिवाय हे घडत नाही याची मला खात्री आहे. असं म्हणतात की कोर्टामध्ये, तिथल्या सोलापूरच्या सेशन्स कोर्टात बेलिफाचं काम करत होते, नंतर पोलीस कॉन्स्टेबल झाले, करत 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 हा जो सगळा प्रवास त्यांचा आपण बघतो त्या प्रवासामध्ये सुशील कुमार शिंदे यांचे जे स्वानुभव आहेत ते अत्यंत रोचक आहेत आणि ते आपल्यासमोर कधी ना कधी वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी मांडूनही दाखवलेले आहेत. असा अशी ही जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीबद्दल मित्रांनो काय सांगू. दुसरी जी मी कॉन्ट्रोव्हर्सी किंवा वादग्रस्त विधानं असा जो उल्लेख केला तो होता अर्थातच विनायक दामोदर सावरकर यांच्या संदर्भामधला. मला आठवत असेल की मणिशंकर अय्यर यांनी अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य दिलं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये बाळासाहेबांनी त्यावर आक्षेप घेतला, शिवसैनिकांनी त्यांचा पाठलाग केलेला होता त्या भूपेश गुप्ता भवनामध्ये प्रभादेवीच्या, आणि सगळ्या एकंदर शिवाजी पार्कामध्ये जाहीर कार्यक्रम झालेला होता. तुम्हाला आठवत असेल सगळ्या गोष्टी. त्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे म्हणालेले होते की सावरकर यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदराची भावना आहे. त्यांनी जे काम केलं दलित उद्धाराचं, दलित भोजन केली रत्नागिरीमध्ये, जे प्रचंड काम केलं, पतित पावन मंदिर स्थापन केलं, या सगळ्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. हे विधान जेव्हा सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर विधान केलं तेव्हा मला खरोखरच त्यांचं कौतुक वाटलं. ते ज्या काँग्रेस पक्षामध्ये होते तिथे अशा पद्धतीची मतं व्यक्त करणं हे कदाचित त्यांच्या वैयक्तिक राजकीय कारकिर्दीला बट्टा लावणारं ठरलं असतं. त्याही अगोदर असं म्हणतात की बऱ्याच दशकांपूर्वी सावरकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी ते गेलेले होते आणि तिथे सुद्धा त्यांनी या देशभक्ताबद्दल गौरवोद्गार काढलेले होते. तेव्हा एका बाजूला ते नेहमी म्हणतात की तुम्ही सावरकरांकडे केवळ हिंदुत्ववादी म्हणून बघू नका, ते एक उत्तम शास्त्रज्ञ होते, त्यांच्या व्यक्तिमत्वाची अनेक अंग होती आणि त्या अंगांकडे सुद्धा त्यांनी ज्या सामाजिक सुधारणा केल्या त्याच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे, असा समतोल विचार करणारी ही जी व्यक्ती होती. परंतु तरी सुद्धा सुशीलकुमार शिंदे हे राजकारणी आहेत आणि राजकारणामध्ये ज्या अनेक कसरती कराव्या लागतात त्या कसरती करता करताच ते इतक्या उच्च पदापर्यंत पोहोचले ह्याच्याबद्दल आपण शंका बाळगू नये. तेव्हा गृहमंत्री म्हणून ते जेव्हा केंद्रीय गृहमंत्री म्हणून काम करू लागले तेव्हा त्यांनी हा जो त्यांचा अनुभव सांगितला, प्रामाणिकपणे सांगितलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचं खरं म्हणजे कौतुक करायला पाहिजे. त्यांचं जे हृदगत आहे ते त्यांनी इतक्या स्पष्टपणे मांडलं त्याचं मला खरोखर कौतुक वाटतं. शिंदे यांच्या बाबतचे जे आक्षेप आहेत ते हिंदू टेररिझम, हिंदू दहशतवाद हा शब्द जो आहे तो उघडपणे दोन हजार बारा नंतर शिंदे यांनी वापरला. त्याबाबतही ते असं म्हणतात की फायलीमध्ये सरकारच्या तसा उल्लेख होता आणि मी तसं बोलून गेलो आणि असं स्पष्टीकरण ते देतात. परंतु या सगळ्या प्रकरणाकडे त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन होता त्याच्यामुळे ते टीकेचं लक्ष त्यावेळेला बनलेले होते. आणि अशा पद्धतीने एक मी म्हणेन की जे गांधी घराणं आहे, दहा जनपदच्या अत्यंत जवळ असलेला माणूस म्हणून सुशील कुमार शिंदे यांच्याकडे बघितलं जातं आणि काँग्रेसमध्ये त्यांना जी अनेक पदं मिळाली ती त्यांच्या निष्ठेमुळे मिळाली असंही म्हटलं जातं. त्यामुळे ही जी निष्ठा आहे त्या निष्ठेमुळे ते अनेकदा अशा गर्तेमध्ये सापडतात, भोवऱ्यात सापडतात. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. अन्यथा या माणसाकडे सारासार विचार करण्याची निश्चित बुद्धी आहे हे त्यांचा एकंदरीत प्रवासच दाखवून देतो. मला शिंद्यांबद्दल काहीही आक्षेप नाही. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलं, मी तिथे जायला घाबरलेला होतो. याचा अर्थ असा होता की श्रीनगरमध्ये तेव्हाची राजकीय परिस्थिती काय होती ह्याचा आपण जरूर विचार करू शकतो. ते साल दोन हजार बारा जर का असेल तर त्याच्याही अगोदरपासून जेव्हा हा दहशतवाद प्रत्यक्षात सुरू झाला त्याही वेळेला नरेंद्र मोदी यांनी मुरली मनोहर जोशी यांच्या सोबत जो एक मोर्चा काढलेला होता आणि लाल चौकामध्ये तिरंगा फडकवून दाखवा असं आव्हान दिलेलं होतं दहशतवाद्यांनी. ते आव्हान स्वीकारून मोदी तिथे पोचले होते आणि त्यांनी तिकडे तिरंगा लहरावून दाखवलेला होता, फडकवून दाखवलेला होता. ही गोष्ट भारतातले लोक विसरलेले नाहीये. तेव्हा जिथे संपूर्ण संरक्षणामध्ये गृहमंत्री म्हणून सर्वोच्च संरक्षण असतं मित्रांनो, अशी व्यक्ती जर का लाल चौकात जायला घाबरत होती तर अशा प्रकारचं कुठचंही संरक्षण नसताना एक नरेंद्र मोदी, एक मुरलीधर मुरली मनोहर जोशी हे लाल चौकात गेले आणि त्यांनी ते काम करून दाखवलं. ह्याच्यामधलं जे साहस आहे हे साहस आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग मला कीव कसली येते, मला कीव शिंद्यांबद्दल नाही, शिंद्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलं, त्यांचं मला कौतुक वाटतं, पण त्यांच्याच पक्षातले जे लोक आहेत ते छप्पन इंच छाती म्हणून टर उडवण्यामध्ये पुढे असतात. छप्पन इंच छातीची टर उडवणाऱ्या लोकांनी या गोष्टीचा विचार करावा की संपूर्ण संरक्षणातले तुमचे गृहमंत्री तिथे जायला घाबरले, माझी फाटली होती असं ते स्पष्टपणे सांगतात. तिथे कुठलंही संरक्षण नसताना नरेंद्र मोदी तिथे गेले तेव्हा छप्पन इंचाची कथा खरी आहे आणि त्याच्यावर भारतीय लोकांचा विश्वास आहे. मोदींनी तिथे झेंडा फडकवला, त्याची त्याचे फोटो उपलब्ध आहेत. तो जो साद्यंत वृत्तांत आहे तो कोणीही त्याला क्रॉस केलेला नाहीये. हा खोटारडा वृत्तांत आहे, खोटी बातमी आहे असं कोणी म्हणत नाहीये, फोटो कोणी त्यात तो चुकीचा ठरवलेला नाहीये. मग तुम्ही अशा माणसाची जेव्हा टर उडवता तेव्हा तुमच्यापर्यंत काय येऊन पोचणार आहे याचा विचार करा. कुठेतरी काँग्रेस पक्ष असा विचार करायला त्यांच्या एक लक्षात आलेलं आहे की नव्याण्णव जागा मिळाल्या खऱ्या, पण इथून पुढची प्रगती अशक्य आहे जोपर्यंत मोदींची मतपेटी तुम्ही फोडत नाही तोपर्यंत तुमच्या मतपेटीत वाढ होणार नाही आणि ती वाढ होत नाही तोवर तुमच्या जागा वाढणार नाही, हे कुठेतरी डोक्यामध्ये घुसलेलं आहे मित्रांनो. आणि मग मोदींची ही जी मतपेटी आहे ना, ही मतपेटी का इंटॅक्ट राहिली? दोन हजार चोवीस साली तुम्ही ज्या सगळ्या मरकटलीला करून दाखवल्यात आणि आकड्यांची काही जी करामत करून दाखवली त्याच्यात सुद्धा ते स्थिर राहिलं, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यांना लुभावणं इतकं सोपं नाहीये. छप्पन इंच छातीची टर उडवणं हे अजून चालू आहे. अदानी अंबानींच्या नावाने कंठशोष करणं अजून चालू आहे आणि ते सुद्धा केवळ भारतीय भूमीवर नाही तर अमेरिकेच्या भूमीवरती जाऊन तुम्ही बोलता आहात. त्या सगळ्याचा अर्थ काँग्रेसच्या नेतृत्वाला कळतो का, त्यांच्या सल्लागारांना कळतो का, असा प्रश्न मला नेहमी पडतो. तेव्हा शिंदे बोलले त्याच्याबद्दल मला काही वाटत नाही, त्यांचं मी कौतुक करते, परंतु त्यांचे जे पक्षामधले जे सहकारी आहेत त्यांनी मात्र याच्यावर विचार करावा की जर का ही गोष्ट घडलेली होती तर मोदींबाबत आपण असे आक्षेपार्ह विधानं का करत असतो आणि त्याला मुरड कशी घालता येईल. एखाद्या व्यक्तीमध्ये जे गुण आहेत ते गुण ऍक्सेप्ट करणं, मान्य करणं ही चुकीची सुधार चुकीच्या सुधारणेची पहिली पायरी असते आणि ती पहिली पायरीच मुळात ओलांडायला जर का काँग्रेसचं शीर्ष नेतृत्व तयार नसेल तर ते अनुयायी तरी काय करणार मित्रांनो. शिंदे बोलले बरोबर आहे, शिंदेचा प्रभाव एवढा नाही की अनुयायांनी राहुल गांधींची वाटचाल आणि विचारधारा सोडून शिंदेची विचारधारा पकडावी. दुर्दैव आहे पक्षाचं, कटू सत्य असतं परंतु ते गळ्याखाली उतरवणं कठीण असतं आणि त्याचाच अनुभव आपण या निमित्ताने घेतो आहोत. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक शेअर करा. तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.